इचलकरंजीनजीक korochi इथं राहणारा तीस वर्षीय रिषभ खरात हा अंमली पदार्थाची विक्री करत असल्याची माहिती शहापूर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पाळत ठेवून पोलिसांनी एकोणीस जुलै रोजी खरात याला अटक केली होती. या कारवाईत पोलिसांनी पांढरा, चॉकलेटी, फिक्कट गुलाबी, फिक्कट पिवळा अशा विविध रंगातील एकशे चौतीस ग्राम मेफेड्रॉनसह पावणे सात लाखाचा मुद्देमाल जप्त केला होता. मिशन झिरो ड्रग्ज या अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहिमेअंतर्गत केलेली ही मोठी कारवाई समजली जात होती. इचलकरंजी परिसरात गांजासह तत्सम अंमली पदार्थाची विक्री आणि त्याची नशा करणाऱ्यांवर कारवाई होत होती. मात्र घातक समजल्या जाणाऱ्या एम डी ड्रग्ज विक्रीचंही रॅकेट इचलकरंजीत कार्यरत असल्याचं या कारवाईमुळे स्पष्ट झालं होतं. अंमली पदार्थांमुळे जीवन उद्ध्वस्त होत असलेल्या युवा पिढीला वाचवण्यासाठी या प्रकरणाची पाळंमुळं खणून काढून कठोर कारवाईची मागणी होत होती. त्यामुळे या गुन्ह्यात आणखी कोणाचा सहभाग आहे काय, याचा पोलीस तपास करत होते. तपासादरम्यान खरात याच्याकडून अंमली पदार्थ घेऊन ते पुढे विक्री करणाऱ्या तिघांना पोलिसांनी अटक केली. संतोष केसरवाणी, पियुष भंडारे आणि रेहान महावत अशी त्यांची नावं आहेत. या तिघांना न्यायालयात हजर केलं असता एक दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे.